नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इव्हॉल्युशन हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड. आत्मविश्वासाने पुढे चला. आधुनिक कृत्रिम पाय आजच मिळवा. मजबूत, हलका आणि आरामदायक कृत्रिम पाय शोधत आहात? आमचा अत्याधुनिक कृत्रिम पाय तुमच्या नैसर्गिक चालीसोबत जुळून जातो आणि जीवन अधिक सुलभ करतो. मुख्य वैशिष्ट्ये: पहिलं, कार्बन फायबर, स्टेनलेस स्टील व ॲल्युमिनियम वापरून तयार. दोन, अत्यंत हलका पण मजबूत. तीन, वापरण्यास सोपे व देखभालीस सहज. चार, पारंपरिक पर्यायापेक्षा जास्त आरामदायक. पाच, परवडणाऱ्या किमतीत दर्जात कोणतीही तडजोड नाही. सहा, दैनंदिन वापर तसेच सक्रिय जीवनशैलीसाठी योग्य. शेकडो लोकांनी आमच्या उत्पादनावर विश्वास ठेवला आहे. आराम, टिकाऊपणा आणि किंमत याचा परिपूर्ण समतोल. फ्री सल्लामसलत व मोजमाप सेवा उपलब्ध. अधिक माहितीसाठी प्रोस्थेटिक असा मेसेज करा. तुमचा संपर्क किंवा बुकिंग लिंक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लवकर करा, लवकर करा. आमच्याकडून खास सवलत तीस मे पर्यंतच. आता मिळवा अत्यंत आकर्षक सवलतीत कृत्रिम पाय. आमच्याशी संपर्क साधा nine four two one five eight zero two three five, नऊ चार दोन एक पाच आठ शून्य दोन तीन पाच, W W W dot evolution health dot in. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. M J Hospital, manage by Madhav Super Specialist Hospital. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, मोफत angioplasty, bypass surgery, dialysis, cancer chemotherapy, kidney stone, pediatric heart surgery, लहान मुलांचे हृदयाच्या शस्त्रक्रिया, ॲक्सिडेंट फ्रॅक्चर सर्जरी, अपघाती फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, नी रिप्लेसमेंट, गुडघा बदलणे, हिप रिप रिप्लेसमेंट, खुबा सांधा बदलणे, cancer surgery, neuro surgery, A V fistula, dialysis fistula. Avinash Waghmare, nine six five three four two four seven one zero, नऊ सहा पाच तीन चार दोन चार सात एक शून्य. Address: plot number fifty one, near Maratha Bhavan, Juhu Nagar, sector fifteen, Vashi, Navi Mumbai चार शून्य शून्य सात शून्य तीन, महाराष्ट्र, इंडिया. धन्यवाद. Myself Pushpa, welcome to दिव्यांग एकता लक्ष channel. Youth for Jobs Foundation present Job Fair two thousand twenty five, empowering abilities, enabling features futures. Date fifteen May two thousand twenty five, Thursday. Time ten A M. Venue One two three A, Pocket B, Mayur Vihar Phase two, near East Vinod Nagar Metro Station. Contact nine two eight one four two six eight nine zero, नौ दो आठ एक चार दो छः आठ नौ शून्य. Open for candidates with disabilities, P W D S, freshers and experience. Why attend? Direct interaction with H R, on the spot interviews, career guidelines session, skill development, info booths. Document to carry: first, resume; second, Aadhaar card; third, disability certificate; fourth, passport size photos. Thank you. नमस्कार, मेरा नाम पुष्पा है. दिव्यांग एकता लक्ष्य चैनल में आपका स्वागत है. महाराष्ट्र शासन, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, सामान्य प्रशासन शाखा. दूरध्वनी क्रमांक zero two four zero two three three one zero eight four, शून्य दोन चार शून्य दो तीन तीन एक शून्य आठ चार. Email I D D E G dot Aurangabad at the rate Gmail dot com. दिनांक चोवीस एप्रिल दो हजार पच्चीस. प्रतिमा उपसचिव, गृह विभाग, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई बत्तीस. विषय निवेदन. दिनांक आठ अप्रैल दो हज़ार पच्चीस को जिला रामपुर, उत्तर प्रदेश में ग्यारह वर्ष की दलित गूंगी बहरे दिव्यांग अपंग नाबालिग बच्ची बहन के साथ कुछ दरिंदे ने इस बच्ची के साथ रेप किया गया है. संदर्भ श्री मिर्जा जकी बेग, शहर अध्यक्ष व इतर दिव्यांग सेल, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार हाऊस नंबर सी दस, अख्तर राजा मस्जिद, हिमालय हिमायत नगर, छत्रपती संभाजीनगर यांचे निवेदन. दिनांक बावीस एप्रिल दो हजार पच्चीस. उपरोक्त महोदय, उपरोक्त विषय श्री मिर्झा जाकी बेग, शहर अध्यक्ष व इतर दिव्यांग सेल, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी निवेदन समक्ष या कार्यालयात सादर केले आहे. सदर निवेदन माननीय गृह मंत्रालय, भारत सरकार, नई दिल्ली यांना उद्देशून दिलेले आहेत. संदर्भीय प्राप्त निवेदनाची छायाप्रत यासोबत सादर करण्यात येत आहे. के आर परदेशी, अपर आयुक्त, सामान्य प्रशासन, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. श्री मिर्झा जाकी बेग, शहर अध्यक्ष व इतर दिव्यांग सेल, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार हाऊस नंबर सी दहा अखत्तर, रजा मस्जिद, हिमायतनगर, छत्रपती संभाजीनगर यांना प्रत माहितीस्तव लिपिक, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.